नमस्कार, माझं एक गाणं आहे समान समान मुलगा मुलगी आहेत समान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया समान समान मुलगा मुलगी आहेत समान एक गाणं. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. द्या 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 दोघांनाही अधिकार समान. समान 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 दोघेही आहेत समान. समान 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 दोघेही आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. दोघेही भारत मातेचे लेकरं, सुंदर सुंदर छान छान लेकरं. दोघेही भारत मातेचे लेकरं, सुंदर सुंदर छान छान लेकरं. द्या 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 दोघांनाही प्रेम समान, माया दया सर्व काही समान. समान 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 पुत्र पुत्री दोघेही आहेत समान. समान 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 पुत्र पुत्री दोघेही आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. नका भेदभाव करू, नका दोघात फरक करू. नका भेदभाव करू, नका दोघात फरक करू. नका दोघांना वेगळं समजू. दोघेही रत्न, दोघेही अलंकार. लागा लागा दोघांनाही समानतेने वाढवू. आहेत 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 दोघेही समान. आहेत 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 दोघेही समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. मुलगी आहे देशाची जननी, शान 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 शान. तर मुलगा आहे देशाचा मान. मुलगी आहे देशाची जननी, शान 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 शान. तर मुलगा आहे देशाचा मान. मुलीशिवाय देशाची उत्पत्ती नाही, तर मुलाशिवाय देशाची प्रगती नाही. म्हणून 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 महान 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 दोघेही आहेत महान. म्हणून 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 महान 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 दोघेही आहेत महान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. मुलगी करते देश सुधारणा, मुलगा करतोय प्रगती विकासाचा भरणा. मुलगी करते देश सुधारणा, मुलगा करतोय प्रगती विकासाचा भरणा. म्हणून द्या दोघांनाही महत्त्व, द्या दोघांनाही समानत्व. समान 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 आहे दोघेही समान. समान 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 आहे दोघेही समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. द्या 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 दोघांना अधिकार समान. समान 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 दोघेही आहेत समान. समान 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 दोघेही आहेत समान. समान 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 मुलगा मुलगी आहेत समान.
समान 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 मुलगा मुलगी आहेत समान. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.